नमस्कार, फूडीज फ्लेवरमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. नुकताच श्रावण सुरू झालाय. बरेचसे जण श्रावणामध्ये कांदा लसूण वर्ज्य करतात. त्याचप्रमाणे श्रावणापासून बऱ्याचशा सणांना सुद्धा सुरुवात होते. सण म्हटलं की धावपळ आली आणि हीच धावपळ कमी करण्यासाठी आज आपण बनवणार आहोत रेड ग्रेव्ही प्रीमिक्स. ह्या प्रीमिक्सपासून तुम्ही हॉटेलच्या चवीच्या अनेक प्रकारच्या भाज्या बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेड ग्रेव्ही प्रीमिक्ससाठी सर्वात प्रथम मी इथे एक चमचा मगजबी आणि दहा ते बारा काजू घेतलेले आहेत, एक चमचा धना जिरा पूड, एक चमचा कसुरी मेथी आणि दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर नसेल तर त्याऐवजी काय वापरायचं हे व्हिडिओत पुढे मी सांगतेच. अर्धा चमचा गरम मसाला पावडर, चमचा किचन किंग मसाला आणि दोन चमचे कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि अगदी थोडीशी हळद घेतलेली आहे, साधारण दोन चिमूट. पल्स मोडवरती आपल्याला त्याची छान पावडर करून घ्यायची. पल्स मोडवरती म्हणजेच मिक्सर चालू बंद करत आपल्याला याची पावडर करून घ्यायची, अन्यथा याचा लगदा होण्याची शक्यता आहे. जास्त स्पीडवरती जर मिक्सर फिरवला तर काजू आणि मगजबीचं ऑइल रिलीज होऊन याचा लगदा बनेल, अशी छान व्यवस्थित सुकी अशी पावडर याची बनणार नाही. त्यामुळे मिक्सर चालू बंद करूनच आपल्याला याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे आपलं रेड ग्रेव्ही प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हवाबंद काचेच्या बरणीमध्ये हे प्रीमिक्स फ्रीजमध्ये साधारणतः एक महिना टिकतं, तर फ्रीजच्या बाहेर आठवडाभर आरामात टिकतं. चला तर मग आता ह्या प्रीमिक्सपासून भाजी कशी बनवायची ते पाहतोय. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही आंबट नको आहे, ताजं दही घ्यायचं घरातलं. अर्धी वाटी दह्यासाठी साधारणतः इथे चार ते पाच चमचे आपल्याला ही रेड ग्रेव्ही प्रीमिक्स पावडर इथे वापरायची आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये. आणि ह्याच प्रीमिक्सपासून दाटसर अशी मस्त कांदा लसूण विरहित आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आज मी बनवतेय पनीर मसाला. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे साधारणतः दोनशे ग्रॅम पनीर, त्याचे याप्रमाणे चौकोनी असे एकसारखे तुकडे करून घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम हे पनीरचे तुकडे आपण एक ते दीड मिनिटांसाठी गोल्डन फ्राय करून घेणार आहोत. पनीर हे फ्राय करताना गॅसची फ्लेम ही मध्यम हवी, अन्यथा पनीर खाली चिकटण्याची शक्यता असते. अल्टीपल्टी करत याप्रमाणे पनीर आपल्याला सोनेरी रंगावरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात जर पनीर फ्राय झालं तर ते चिवट होण्याची शक्यता असते.
आज मी पनीर मसाला बनवते. याचप्रमाणे तुम्ही मटार पनीर किंवा इतर काही पनीरच्या किंवा हॉटेल स्टाईलच्या सगळ्या भाज्या ह्याच ग्रेव्हीने अतिशय उत्तमरित्या बनतात आणि हॉटेलसारख्याच चवीच्या बनतात. फ्राय झालेलं हे पनीर आता आपण काढून घेऊयात आणि ह्या उरलेल्या तेलामध्येच आपण पनीरची भाजी फोडणीला घालून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे चक्रीफूल घातलेलं आहे आणि याप्रमाणे वेलची जी आहे ती थोडीशी एका साईडने उघडून यामध्ये घातलेली आहे. यामुळे वेलचीचा जो सुगंध आहे तो छान यामध्ये उतरतो. थोडंसं पाव चमचा जिरं घातलेला आहे आणि जिरं व्यवस्थित छान फुललं की यामध्ये आपण जी प्रीमिक्सची ग्रेव्ही बनवून घेतलेली होती ती ग्रेव्ही आपण यामध्ये घालून घेतोय. आज आपण चार जणांना पुरेल इतक्या प्रमाणात भाजी बनवतोय. लसूण कांदा विरहित हे जे आपण प्रीमिक्स बनवलेलं आहे तर यामध्ये मी मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर तुमच्याकडे मिल्क पावडर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्ही घरात जी आपली दुधावरची जी साय असते ती साय घ्यायची आणि ती थोड्याशा दुधामध्ये व्यवस्थित अशी छान फेटून घ्यायची आणि ती फेटलेली साय तुम्ही यामध्ये मिल्क पावडरच्या ऐवजी वापरू शकता. टेस्टमध्ये काही फारसा बदल होणार नाही. तर याप्रमाणे ही जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी छान परतून घ्यायची आहे. रक्षाबंधन येतंय किंवा गौरी गणपती सुद्धा जवळच आलेले आहेत आणि अशाच धावपळीच्या काळामध्ये ही जर प्रीमिक्स तुमच्याकडे तयार असेल तर आयत्या वेळी तुम्ही याची भाजी बनवू शकता. शिवाय लसूण कांदा विरहित आहे त्यामुळे नैवेद्याच्या पानात सुद्धा यापासून बनवलेल्या भाज्या हमखास चालू शकतात. ग्रेव्ही आता व्यवस्थित परतून झालेली आहे. तर यामध्ये आता आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घेणार आहोत. बीचा आणि काजूचा वापर केलेला आहे, त्यामुळे ह्या भाजीला दाटसरपणा हा व्यवस्थित येतो. त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की थंड जेव्हा भाजी होते त्यानंतर आपल्याला जाणवतं की ही भाजी बऱ्याचशा प्रमाणात ही घट्ट झालेली आहे. त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे ही जी ग्रेव्ही आहे ती मला बऱ्याच प्रमाणात थोडी दाटसर वाटते, यामुळे मी यामध्ये अजून थोडं मी पाणी घालत आहे. आणि याप्रमाणे आपल्याला सुरुवातीला थोडी पातळ अशी ही ग्रेव्ही ठेवायची आहे. ग्रेव्ही थोडी व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे फ्राय केलेलं आपण पनीर होतं ते पनीर घालायचं आहे. त्यानंतर यात मी घालते एक शिमला मिरची की जी मी चौकोनी अशी कापून घेतलेली आहे थोड्याशा मोठ्या आकाराच्या तुकड्यांमध्ये. बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा कोणत्याही भाजीत आपण शिमला मिरची घालतो किंवा शिमला मिरचीची भाजी करतो शिजल्यानंतर तिचा रंग असा फिका होतो, वेगळा पडतो. तर छान हिरवागार रंग राहण्यासाठी सुरुवातीला जेव्हा आपण पनीर फ्राय केलं होतं तेव्हाच ही एकतर तेलामध्ये शिमला मिरची फ्राय करून घ्यायची किंवा दुसरी गोष्ट अशी की यावरती झाकण न ठेवता शिमला मिरची शिजवून घ्यायची. यामुळे तिचा रंग जो आहे तो आहे तसा छान हिरवा राहण्यास मदत होतो. आणि यामध्ये मी आता आवश्यकतेनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. भाजी व्यवस्थित इथे तुम्हाला दिसत असेल की छान अशी रेस्टॉरंट स्टाईल दाटसर झालेली आहे व्यवस्थित अशी. साधारणतः दोन ते तीन मिनिट आपल्याला ही भाजी अशीच शिजवू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये हातावर चुरगळून घेतलेली कसुरी मेथी एकदा घालायची आहे आणि याप्रमाणे अशी ही रेड ग्रेव्ही प्रीमिक्सपासून सुंदर अशी पनीर मसाल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आजची श्रावण स्पेशल रेसिपी कशी वाटली किंवा कांदा लसूण विरहित हे जे रेड ग्रेव्ही प्रीमिक्स आणि त्यापासून बनलेली भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपीच्या पुढील अपडेटसाठी नक्कीच फूडीज फ्लेवरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.